नमस्कार, SCN न्यूजमधील आपले स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पाहूया आजची विशेष बातमी. गुरुकुंज मोझरी येथे दिनांक 1 मे पासून श्री गुरुदेव सर्वांगीण सुसंस्कार शिबिराला सुरुवात. मानवता प्रतिष्ठान सरस्वती मंदिर येथे 1/5/2025 पासून श्री गुरुदेव सर्वांगीण शिबिराला सुरुवात झाली आहे. यामध्ये 150 मुलांनी सहभाग नोंदविला आहे. आजचे बालक उद्याचे तरुण कार्यकर्ते होऊन त्यांच्या खांद्यावरती देशाचा धुरा येणार आहे. याकरिता बालमनावर संत महापुरुषांच्या विचारांचे संस्कार करून त्यांना देशाचा उत्तम नागरिक व आधारस्तंभ बनविण्याचे कार्य श्री गुरुदेव सर्वांगीण संस्कार शिबिराच्या माध्यमातून केले जातात. विद्यार्थ्यांचे दिनचर्या सकाळी 5 वाजेपासून सुरू होत असून सामुदायिक ध्यान, योग, प्राणायाम दिवसाची सुरुवात होते. तर दिवसभरामध्ये संत साहित्याच्या अध्ययनासोबत संगीताचे ज्ञान, लाठीकाठी, जुडो, कराटे प्रशिक्षण दिले जात आहे. हे शिबिर मानवता प्रतिष्ठान सरस्वती मंदिर, दास टेकडी येथे चालू आहे. या शिबिराचे संचालक रायजी प्रभू शेलोटकर असून हे शिबिर 10 तारखेपर्यंत चालू असणार आहे. यावेळेस शिबिराचे संचालक राजूप्रभू शेलोटकर काय म्हणाले बघा आपल्या SCN news चॅनलवर.
परमपूजनीय श्री गुरुदेव वंदनीय राष्ट्रसंत श्री तुकडोजी महाराज, श्री संत गुणवंत महाराज, श्री संत शंकर महाराज या तीनही संतांच्या जयंती आणि पुण्यतिथीच्या निमित्ताने अखिल भारतीय गुरुदेव सेवा प्रणालीनुसार श्री गुरुदेव सर्वांगीण सुसंस्कार शिबिराचं आयोजन दिनांक 1 मे ते 10 मे पर्यंत हे शिबिर सुरू राहणार आहे. आणि या शिबिरामध्ये अनेक प्रकारच्या मुलांना ॲक्टिव्हिटी शिकवल्या जातात. विशेष करून यांची दिनचर्या या ठिकाणी मला सांगावीशी वाटते की ती अशी की सकाळी यांना 4 वाजता ब्रह्ममुहूर्तावर उठवल्या जाते आणि नंतर शुचिर्भूत होऊन यांचं सामुदायिक ध्यान, रामधून, त्यानंतर योगा, प्राणायाम, सूर्यनमस्कार आणि त्यानंतर यांना नाश्ता दिला जातो आणि लगेच पुन्हा यांच्या पिरियडला सुरुवात होते. मग ते लाठीकाठी, कराटे, तलवार, दांडपट्टा, लेझिम, भाला, कुस्ती असे इत्यादी अनेक व्यायामाचे प्रकार मुलांना या शिबिरामध्ये शिकवल्या जातात. त्यासोबतच बौद्धिकच्या माध्यमातून मुलांना आणि संस्काराच्या माध्यमातून मुलांना सामुदायिक ध्यान आणि सामुदायिक प्रार्थना, थोरांचे चरित्र, राष्ट्रीय एकात्मता, सर्वधर्म समभाव, त्यासोबतच मुलांना यामध्ये त्यांची दिनचर्या कशी असावी, आईवडिलांचा आज्ञा कशी पाळावी, गुरुजनांची आज्ञा कशी पाळावी इत्यादी अनेक प्रकारचे विषय मुलांना या शिबिरामध्ये शिकवल्या जातात. जवळजवळ हे शिबिर गेल्या 11 वर्षापासून राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या ग्रामजयंतीच्या निमित्ताने आणि दोन संत म्हणजे श्री संत गुणवंत महाराज आणि माझे जे आजोबा होते शंकररावजी शलोटकर महाराज, हे राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचे पहिले तब्बजी होते, म्हणून ते सुद्धा संत होते, म्हणून त्यांची मी या शिबिराच्या माध्यमातून पुण्यतिथी साजरी करत असतो. आणि 10 तारखेला गोपालकाल्याच्या कीर्तनातून महाप्रसाद करूनच हा कार्यक्रमाची सांगता होते. असा सुंदर कार्यक्रम. आणि मागच्या वर्षीपर्यंत आम्ही मोझरी गावामध्ये शिबिर घेत होतो, परंतु मुलींच्या थोड्याशा व्यवस्थेमुळे ते शिबिर या दास टेकडी सरस्वती मंदिरामध्ये मानवता प्रतिष्ठानच्या माध्यमातून, या संस्थेच्या माध्यमातून हे शिबिर या ठिकाणी आयोजित झालं. आता ज्या ठिकाणी आपण उभो आहोत याला सरस्वती मंदिर असं म्हणतात, कारण महाराष्ट्रामध्ये, भारतामध्ये एकच सरस्वतीचं मंदिर होतं बासरला कर्नाटकामध्ये, परंतु आता विदर्भामध्ये सरस्वतीचं मंदिर आहे. आणि विदर्भामध्ये सरस्वती म्हणजे गुरुकुंज मोझरी या ठिकाणी दास टेकडीवर समर्थ सद्गुरू श्री संत अच्युत महाराजांच्या कृपेने हे मंदिर उभारण्यात आलं. आणि आता या मंदिरामध्ये 3 वर्षानंतरचे जे मुलं असतात त्यांची लेखनपाठीचा हा जो कार्यक्रम असतो तो केला जातो आणि तो पुढे आता येणाऱ्या 15 तारखेला सुद्धा पुढच्या महिन्यात होणार आहे. तर अशा प्रकारचं हे सरस्वती मंदिरामध्ये श्री संत अच्युत महाराजांच्या कृपेने हा संपूर्ण शिबिराचा हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होणार आहे. राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांनी ग्रामजयंतीच्या निमित्तानं वर्णन केलं होतं एका भजनामध्ये, ग्रामजयंतीचा मंत्र घ्यावो नवा, देशात समता नांदवा, एकाच्या महालात फुलतादी बागा, दुसऱ्याचं धडणं राहण्याची जागा, अन्नासाठी फिरतो नागवा. असे अनेक गाव आहेत आपल्या भारताचे, 7 लाख खेडी आहेत, त्यामध्ये कित्येक लोक गरीब आहे, त्यांना 2 टाइमचं सुद्धा जेवण मिळत नाही. वंदनीय महाराज म्हणतात, अरे माझी का जयंती साजरी करता, त्या 7 लाख खेड्यांची जर जयंती साजरी झाली तर निश्चितच माझा वाढदिवस साजरा होईल, त्या तिळमात्रही शंका नाही. असं विशाल असं हृदय वंदनीय महाराजांचं होतं आणि त्यांनी संपूर्ण या देशाच्या 7 लाख खेड्यांचा ग्राम जयंती महोत्सव, त्यांचा जयंती महोत्सव साजरा केला. अशा प्रकारचं त्या जयंतीच्या निमित्तानंच हे सर्वांगीण सुसंस्कार शिबिर या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे.